नमस्कार मंडळी, नोकरी आणि केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, भारत सरकार यांच्यामार्फत रेल्वेमध्ये या ठिकाणी RRB technician भरती 2025 ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ITI, diploma किंवा डिग्री पास असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये जवळपास 6000 प्लस जायची पदभरती असणार आहेत. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत मिनिस्टर ऑफ रेल्वेजमध्ये या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहेत. यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन पदभरती असणार आहे. यामध्ये तुम्हाला डिटेल वाईज पोस्ट असणार आहेत. यामध्ये technician grade 1 signal, technician grade 3 track machine, त्याचबरोबर ब्रिज यासारखे जे इंजिनिअरिंग फील्डमध्ये वर्क असतात त्यानुसार तुमची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये फॉर्म तुम्हाला एक एम्प्लॉयर न्यूजमध्ये 21/6/2025ला ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो तुम्हाला आज 28/6/2025 लास्ट डेट असणार 28/7/2025. त्याचबरोबर ऑनलाईन पेमेंट असणार मित्रांनो तुम्हाला 30/7/2025पर्यंत तुम्ही करू शकता. त्याचबरोबर फॉर्ममध्ये करेक्शन असतात 1/8/2025 ते 10/8/2025पर्यंत तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी जे एलिजिबल स्क्राईब विद्यार्थी असतात त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 11/8/2025 ते 15/8/2025 रोजी तुम्ही जे चेंज करू शकता. यामध्ये तुम्हाला एकूण 2 पोस्ट असणार आहेत. मेन पोस्टमध्ये या ठिकाणी टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी मित्रांनो तुम्हाला पे स्केल असणार आहेत 29,200. यासाठी मित्रांनो वयोमर्यादा असणार आहेत 18 ते 33 वर्ष. एकूण जागा 183 जागा असणार आहेत. त्याचबरोबर त्यासाठी पुढची पोस्ट आहेत टेक्निशियन ग्रेड 3, यासाठी लेवल 2मध्ये 19,900 पे स्केल असणार आहे. ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला 18 ते 30 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता आणि यासाठी 6,055 अशी एकूण मित्रांनो 6,238 जागांची पदभरती असणार. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑल RRBचे झोन असतात त्यानुसार जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये झोन वाईज म्हणजे NXB हे ठिकाणी तुम्हाला पाहावायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्ही अप्लाय करू शकता. वय मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी टेक्निशियन ग्रेड 1साठी 18 ते 33 वर्ष, थर्डसाठी मित्रांनो 18 ते 30 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. हे वय मित्रांनो तुम्हाला 1/7/2025 रोजी कॅल्क्युलेट केलं जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला SC STमध्ये असेल तर 5 वर्ष सवलत आहे, OBCमध्ये असले 3 वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे सवलत मित्रांनो तुम्हाला ज्या दोन्ही पोस्ट असतात त्यासाठी सुद्धा देण्यात आलेले आहे. यामध्ये एज जर बघितलं मित्रांनो, एजचा 18 ते 33 वर्ष म्हणजे 1/7/1992पासून ते 1/7/2007पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. OBCमध्ये असेल तर 1/7/89पासून ते 1/7/2007पर्यंत आणि SC STमध्ये असेल तर 1/7/187पासून ते 1/7/2007पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि सेकंड फेज म्हणजे टेक्निशियन 3साठी मित्रांनो तुम्हाला 18 ते 33 वर्ष म्हणजे या ठिकाणी UR EWसाठी मित्रांनो 2/7/95पासून ते 1/7/2007पर्यंत, OBCमध्ये असेल तर 1/7/92पासून ते 1/7/2007पर्यंत आणि SC STसाठी मित्रांनो तुम्हाला 2/7/90पासून ते 1/7/2007पर्यंत तुम्ही आपण अप्लाय करू शकता. ह्यासाठी मी एज्युकेशन असणार मित्रांनो, एज्युकेशन या ठिकाणी देण्यात आलं आहे. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ITI या ठिकाणी किंवा डिप्लोमा किंवा डिग्री या ठिकाणी तुम्ही चालू शकते. यामध्ये तुम्हाला ट्रेड वाईज जे टेक्निकल कोर्स असतात ते सुद्धा चालू शकते. यासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे. यामध्ये फी मित्रांनो तुम्हाला जर बघितले तर फॉर्म यामध्ये तुम्हाला ही फी UR, EWS आणि OBC candidate जेंट्ससाठी मित्रांनो 500 रुपये फी असणार आहेत. त्याचपैकी मित्रांनो तुम्हाला 400 रुपये ही रिफंड मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला SC, ST, ex serviceman, handicap किंवा ऑल फिमेलसाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे 250 रुपये आणि 250 रुपये फी रिटर्न मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला फॉर्मवरती या ठिकाणी तुम्हाला बँकचे स्टेटमेंटसुद्धा द्यायचं आहे. यामध्ये फी मित्रांनो तुम्हाला internet banking, debit card, credit card, net banking किंवा UPIद्वारे तुम्ही फी भरू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सिलेक्शन प्रोसेस असणार आहेत. पहिल्यांदा या ठिकाणी तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम आहे, त्यानंतर डॉक्युमेंटेशन आणि मेडिकल असणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला CBTमध्ये कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला पॅटर्न सिलेबस असणार आहेत. लेवल 5 यामध्ये ग्रेड technician ग्रेड 1 सिग्नलसाठी असणार आहेत. यासाठी 90 मिनिटं वेळ असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत आणि 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याचबरोबर शिफ्ट वाईज नॉर्मलायझेशन प्रोसेससुद्धा असणार आहेत. ह्यासाठी मित्रांनो पासिंगचा क्रायटेरिया UR 40%, EWS 40, OBC 30, SC 30, ST 25चा या ठिकाणी क्रायटेरिया पासिंगचा देण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे टेक्निकल कोर्स असतात यामध्ये मित्रांनो तुम्हाला सब्जेक्ट वाईज या ठिकाणी जे क्वेश्चन असतात ते सुद्धा देण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो पॅटर्न सेकंड असणार आहेत, हा ग्रेड 3साठी असणार आहेत. ग्रेड 6साठी मित्रांनो तुम्हाला लेवल 2मध्ये पे स्केल असणार आहेत. त्यासाठी 90 मिनिटं वेळ असणार आहे, 100 प्रश्न असणार आहेत आणि मित्रांनो 1/3 निगेटिव्ह असणार आहेत. त्याचबरोबर शिफ्ट वाईज नॉर्मलायझेशन प्रोसेससुद्धा तुमची असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुमचा एकूण जर सिलेबस बघितला तर मित्रांनो तुम्हाला mathematics, general intelligence, science आणि अवेअरनेस एवढी तुमच्या ठिकाणी हा सिलेबस असणार आहे. त्यानंतर तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ह्या RRBची वेबसाईट आहे त्याद्वारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म भरायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळालेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. फोटो मित्रांनो तुम्हाला व्हाईट फोटो आणि प्लेन फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही या ठिकाणी OBC, SC STमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी जे जात प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे आणि सिग्नेचरसुद्धा या ठिकाणी ब्लॅक पेन स्कॅन करून अपलोड करायची आहे. त्याची साईज या ठिकाणी तिन्ही देण्यात आली आहे. जर तुम्ही हँडिकॅप असाल हँडिकॅपचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲनेक्सर बी ह्या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यामध्ये तुम्हाला RRBचे जेवढे झोन असतात त्या झोननुसार तुमच्या ठिकाणी जागा असणार आहेत. उदाहरणार्थ त्या ठिकाणी त्या टोटल जागा दिलेल्या आहेत. RRB Mumbai एकूण जागा दिलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला आरक्षण असणार आहेत UR, SC, ST, OBC, EWS एकूण जागा, त्याच एक्स सर्व्हिसमॅन आणि हँडिकॅपसाठी सुद्धा या ठिकाणी सेपरेटली जागा दिलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी जी जाहिरात आहे त्या ठिकाणी PDFमध्ये योग्यरीत्या या ठिकाणी पाहूनच या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, रेल्वे रिक्रुटमेंटमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्र व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.